seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. साधारणपणे आपल्याला सर्वांना माहिती आहे की जानेवारी महिना तसा महाराष्ट्रासाठी कमी पावसाचा असतो आणि भारतातही तसा सरासरी कमी पाऊस पडतो. दक्षिण भारत आणि उत्तर भारताच्या टोकांना पावसाचं प्रमाण असतं, मात्र भारतीय हवामान खात्याने उत्तर भारतात हे पावसाचं प्रमाण कमी राहील असा अंदाज दिला आहे. यावर्षी दक्षिण भारतात ईशान्य मान्सूनने अतिशय चांगला पाऊस दिलेला आहे, त्यामुळं एकूण पाऊसमान जरी दोन हजार चोवीसला चांगलं होतं, दोन हजार पंचवीसची बदलती अवस्था ही थोडी नकारात्मक जरी असली तरी सरासरी समाधानकारक पाऊस असणार आहे. उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड या भागात जोरदार बदी बर्फवृष्टी होते आणि हा कमी दाब हळूहळू पुढे सरकतोय. त्याचबरोबर आपण दक्षिण भारतात श्रीलंकेच्या आजूबाजूने कमी दाब बघतो, परंतु भारतीय राज्यांवर त्याचा अजून तरी परिणाम झालेला नाही. आपण बघतो आता थंडीचं प्रमाण थोडं महाराष्ट्रात वाढेल. आपण साधारण पाच, सहा, सात, आठ तारखेला सामान्य थंडी महाराष्ट्रामध्ये आहेच. थोडं नऊ दहा तारखेला सुद्धा सामान्य थंडी आहे. उत्तर भारतामध्ये थंडीचं प्रमाण चांगलं आहे, परंतु दक्षिण भारतामध्ये नेहमीप्रमाणेच थंडीचं प्रमाण कमी आहे. आपण स्कायमेटचा अंदाज जर घेतला तर उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आहे, दक्षिण भारतात दोन्ही समुद्रात कमी दाब आहे. त्याचं प्रमाण सहा तारखेला वाढतंय. सात तारखेला आपण बघतो की उत्तर भारतातला कमी दाब पूर्व भारताकडे सरकतोय. दोन्ही कमी दाब हे समुद्राच्या अंतर्गत भागात आहेत. तीच परिस्थिती आठ तारखेला आहे. नऊ तारखेलाही थोडं बंगालच्या उपसागरातील कमी दाब तामिळनाडू, केरळकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे दहा तारखेला अतिशय हलका डब्ल्यू डी उत्तर भारतात आणि दक्षिण भारतामध्ये बंगालच्या उपसागरातील कमी दाबामुळे दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ असं पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. अकरा तारखेला एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये आहे, दक्षिण भारतात केरळ, तामिळनाडूमध्ये पाऊस आहे, परंतु याचा परिणाम महाराष्ट्रात लगेच होईल असं काही वाटत नाही. भारताच्या पर्वतीय रांगांमध्ये बर्फवृष्टी होण्यासाठी बारा तारखेला अनुकूल वातावरण आहे. दक्षिण भारतातही पाऊस आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या उत्तर भारतातील अंदाजासंदर्भामध्ये आपण सहमत आहोत, कारण यावर्षी डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात कमी राहील असं दिसतंय.
आपण जर एकूणच पंधरा तारखेपर्यंत जवळपास अंदाजावरून लक्ष दिलं तर केवळ केरळ आणि तामिळनाडू किंवा दक्षिण कर्नाटक, थोडं दक्षिण आंध्र प्रदेश या भागातच थोडाफार पाऊस होईल. या पलीकडे पावसाचा अंदाज नाही. आपला सर्व सभासदांना माहिती आहे की ई सी एम डब्ल्यू मॉडेलवर अधिक विश्वास आहे आणि दोन्ही समुद्रांमध्ये या मॉडेलने हलका कमी दाब दाखवलेला आहे. सहा तारखेला आपण बघतो उत्तर भारतामध्ये थोडा डब्ल्यू डी आणि दोन्ही समुद्रात कमी दाब हा अंतर्गत भागात असल्यामुळे महाराष्ट्रावर तसं आता पावसाचं काही वातावरण नाही. पावसाचं वातावरण केवळ केरळ आणि तामिळनाडूमध्ये दहा तारखेला असण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. गोव्यापर्यंत किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण राहू शकतं आणि जोरदार ते अतिजोरदार पाऊस केरळ आणि तामिळनाडूमध्ये होणार आहे. बारा तारखेला एक ट्रफ लाईन बनण्याची शक्यता अजून कायम आहे. त्यामुळे पावसास अनुकूल ढग मध्य प्रदेश महाराष्ट्रात तयार होऊ शकतात. तेरा तारखेला हे मध्य प्रदेशमध्ये वातावरण असण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रात कमी दाब सक्रिय राहणार आहे. पंधरा तारखेला देखील मध्य प्रदेशच्या काही भागात आणि तामिळनाडूच्या काही भागात पावसाळी वातावरण राहील. म्हणजे केवळ या दोन राज्यात पावसाचा अंदाज आहे. बाकी पंधरा जानेवारीपर्यंत पावसाळी वातावरण इतरत्र दाखवलेलं नाही. पाच तारखेला महाराष्ट्रामध्ये पंधरा ते सोळा अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. तेच पूर्व विदर्भात गोंदियात दहा तर नागपूर बारा, गडचिरोलीला अकरा अंश सेल्सिअस राहणार आहे. म्हणजे उद्या थंडीचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी असेल. सात तारखेला थोडी थंडी कमी होईल. आपण नऊ तारखेला बघतो गोंदिया जिल्ह्यामध्ये नऊ अंश सेल्सिअस तर गडचिरोलीला अकरा अंश सेल्सिअस, चंद्रपूरला अकरा अंश सेल्सिअस, अकोला अमरावती बारा अंश सेल्सिअस, मालेगाव बारा अंश सेल्सिअस, इतरत्र तेरा ते चौदा पंधरा अंशापर्यंत थंडी आहे. म्हणजे याचा अर्थ नऊ तारखेला पुन्हा थंडी वाढणार आहे. अकरा तारखेला थोडी ट्रफ लाईन महाराष्ट्रामध्ये तयार होत असल्यामुळे थंडीचं प्रमाण काहीसं कमी होण्याची शक्यता असून सोलापूरला कमाल एकवीस अंश सेल्सिअस तर गोंदियाला किमान बारा अंश सेल्सिअस तापमान राहील. जवळपास दहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठेही ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं अनुकूल वातावरण नाही. हा मात्र अंदाज आपण जेव्हा पुढे सरकवतो तेव्हा मध्य प्रदेशमध्ये थोडं ढगाळ वातावरण किंवा पावसाचं वातावरण दिसतंय, त्याचा महाराष्ट्रावर आज परिणाम दाखवला जात नाही. उद्या थोडी नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे.
जवळपास नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, बुलढाण्यापर्यंत ही ढगाळ परिस्थिती पोहोचू शकते. यातून फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटत नाही, परंतु स्थानिक परिस्थिती किती अनुकूल आहे यावर त्याचा प्रभाव अवलंबून असणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात एक चक्राकार स्थिती आहे, त्यामुळे थोडं वातावरण किनारपट्टी भागात होईल, बाकी या वातावरणाचा फारसा प्रभाव नाही. सात तारखेलाही दहा तारखेला साधारणपणे पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरातून वारे येत असल्यामुळे ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण व्हायला सुरुवात होईल. साधारण अकरा तारखेला हे ढगाळ परिस्थिती अधिक वाढण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी काही ठिकाणी पावसास अनुकूल देखील ढग निर्माण होऊ शकतात आणि जर स्थानिक वातावरण अनुकूल झालं तर हलका शिडकावा देखील होऊ शकतो. या पलीकडे पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये नाही आहे. मात्र आपण बघतो की मध्य प्रदेशवर बारा तारखेला तयार होत असलेल्या पावसाळी परिस्थितीचा काही परिणाम महाराष्ट्रावर होतो का हे मात्र भविष्यात बघावं लागणार आहे. परंतु तसं फार मोठ्या पावसाचं वातावरण सध्या तरी काही दाखवलं जात नाही आहे. साधारणपणे पंधरा तारखेपर्यंत आपण अंदाज बघणार आहोत. मध्य प्रदेशवर मात्र पावसाळी परिस्थिती निर्माण होते, कारण उत्तर भारतातून येणाऱ्या वारे आणि बंगालच्या उपसागरातून महाराष्ट्रामार्गे येणारे वारे यांचा मिलाप मध्य प्रदेशवर होत असल्यामुळे त्या ठिकाणी पावसाळी परिस्थिती बारा तारखेला निर्माण होते. पुढे मात्र याचा प्रभाव पंधरा तारखेपर्यंत काही टिकणार नाही. हलकी ढगाळ परिस्थितीच्या पलीकडे याचा प्रभाव राहणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रात तरी पंधरा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण तयार होईल असा कुठलाही अंदाज नाही. त्यामुळे आपण यापूर्वी सांगितलेलं की जानेवारी तसा कमी पावसाचा महिना महाराष्ट्रासाठीही राहील, परंतु फेब्रुवारी मार्च यांचा जर अंदाज बघितला तर थोडं बंगालच्या उपसागरातून वादळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात मात्र पाऊस त्यानंतर वाढू शकतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.